साताऱ्यातील जावळी तालुक्यात एका 4 वर्षांच्या चिमुकलीचा सर्पदंशाने मृत्यू झाला. ही हृदयद्रावक घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. खरं तर मुलीला मांडीवर घेऊन आई जेवण भरवत असताना चिमुकली ओरडली होती. पण उंदीर असेल असे समजून आईने दुर्लक्ष केलं अन् चिमुकलीचा मृत्यू झाला. ही हृदयद्रावक घटना सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यातील केळघर गावात 10 वाजेच्या सुमारास घडली. श्रीषा मिलिंद घाडगे असे सर्पदंशाने मृत्यू झालेल्या चिमुकलीचे नाव आहे. घटनेच्या वेळी श्रीषाची आई तिला मांडीवर बसवून जेवण भरवत होती. त्याचवेळी श्रीषाच्या पायाला सापाने चावा घेतला. दंश झाल्यामुळे श्रीषा जोरात ओरडली होती. परंतु उंदीर असेल असा समज करून आईने त्याकडे दुर्लक्ष केले. मात्र काही वेळाने बिळातून साप बाहेर आल्याचं आईला दिसलं. त्यावेळी घरातील लोक घाबरली. त्यांनी श्रीषाला तातडीने सातारा जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलं. तोपर्यंत तिचा मृत्यू झाला असल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. कुटुंबीयांनी श्रीषाला आधी केळघर प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केलं होतं. मात्र तेथे योग्य उपचार मिळाले नाहीत. तसेच आरोग्य केंद्रात दोन रुग्णवाहिका असतानाही त्या उपलब्ध न झाल्यामुळे श्रीषाला खासगी वाहनाने सातारा जिल्हा शासकीय रुग्णालयात नेण्यात आलं. तिथे तिला मृत घोषित केलं. आरोग्य केंद्राच्या निष्काळजीपणामुळे श्रीषाचा मृत्यू झाल्याचा आरोप करत नागरिकांनी केळघरमध्ये ठिय्या आंदोलन केलं. श्रीषा घाडगे या चिमुकलीचा सर्पदंशाने बळी गेल्याने केळघर परिसरात शोककळा पसरली.